कोण आहे तू?
बघतो गेम.
कोणतं गेम बघतो? हॅलो. हॅलो, जेवण झालं का तुमचं? काय जेवलं? काय? डाळ भात. कोणासोबत खाल्लं? कोणासोबत खाल्लं? तुमच्या पप्पाचं नाव काय? मम्मीचं नाव? आ?
मम्मीचं.
मम्मीचं नाव?
स्वाती.
शिंदे.
त्यांचं जेवण झालं का? काय जेवले ते? काय जेवले? काय जेवले ते?
चपाती भाजी.
ते काय जेवले?
चपाती भाजी.
कोणती भाजी होती?
चपाती भाजी.
भाजी कोणती होती?
बटाट्याची भाजी.
आलं नाही बोलाय की ठेव म्हणती अन्वी डायरेक्ट.
ती बाहेर होती.
ठेव लास्ट.
ठेवा ठेवा ठेवा.
अनु कुठं चालली? ना लाव परत फोन.
हॅलो.
फोन लावला परत बोल.
ट्रंग ट्रंग.
फोन नाही आहे तुझ्याकडे.
यो माहिती फोन कसला आहे?
<laughs> आ? काय त्याच आहे, जाऊ दे.
हे घे तुझं.
नन्नाच आहे. त्याला गोळी मार, नन्नाला गोळी मार.
अरे गोळी मार म्हणली, मारली नाही मार म्हणली नाही. जर चष्मा तुटला तुला असा फोडतो म्हणून.
इकडे.
दिसतंय का? दिसतंय का नाही?
अय्यो, आता मारताय नन्ना.
दे.
आता मारला नन्ना, आता मारला. मारतो आता नन्ना, मारतो आता.
काचेचा नाही ना रे.
काही.